चोर भडवा है, नीम का पत्ता कड़वा है, चोर भडवा है, नीम का पत्ता कड़वा है,
कोंबडी चोर भडवा है,
नीम का पत्ता कड़वा है,
कोंबडी चोर भडवा है. आज खरं रोखण्याचं काम केलंय, त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी आज सगळे जमा झालेलो आहे. आणि आज आपल्या मराठा समाजाच्या ज्या भावना आहेत, आज आपण बघतोय जरांगे दादांची शरीराची परिस्थिती आणि त्यांची काय अवस्था झाली आहे. राजकीय स्वार्थासाठी जर समाजाच्या येणाऱ्या काळात जर जरांगे दादांना काय कमी झालं तर हे पूर्ण जबाबदार या
काही झालं तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहणार आहे.
एक मराठा, एक मराठा.
मनोज.
आपल्या रक्ताची आहुती देऊन या ठिकाणी लेटर दिलेलं आहे शासनाला, काय सांगाल?
आम्ही आज या छोट्याशा कार्यक्रमातून सरकारला इशारा दिला आहे की आम्ही रक्त वाहू शकतात हे लक्षात ठेवा, कारण आज आम्ही त्या ठिकाणी जर आज जरांगे पाटलांना भविष्यात जर काही झालं तर Maharashtra त रक्ताची पाट होईल पाट, आणि त्यानंतर जो काही Maharashtra त नुकसान होईल तो आयुष्यात कधीच भरून निघणार नाही. कारण की Maharashtra तला सर्वात मोठा समाज आज आपल्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. आतापर्यंत जे बी काही आमचं आंदोलन आहे आम्ही शांततेत केलेलं आहे आणि भविष्यात पण आम्ही स्वतःचे जीव देऊ, पण आम्ही इतर समाजाला की Maharashtra चं नुकसान करणार नाही. पण हेच आम्ही इशारा दिला की जर जरांगे पाटलाला काही झालं तर Maharashtra त रक्ताची पाट व्हायल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही ज्या दिवशी आज आम्ही प्रत्येक वेळेस आरक्षणाच्या माध्यमातून बाहेर पडतो, आमच्या बायकोचं कंपाळाचं कुकू पुसूनच बाहेर पडतो, कारण शेवटी आम्ही मेलो तरी चालेल, पण जर मी मेलो पण माझ्या येणारी पिढीला जर त्यांचं कल्याण होत असेल तर माझा बळी गेला तरी चालेल समाजासाठी, ते आम्ही द्यायला कधी तयार आहे.
मराठा समाजाने जे गरळ ओकण्याचं दादांवर जे काम केलेलं आहे, कोंबडीचोर नारायण राणे संघटनेचं अध्यक्ष समाजाच्या वतीनं अध्यक्षपद त्यांना आम्ही कालच जाहीर केलेलं आहे. त्यांनी गरळ ओकण्याचं काम जर थांबवलं नाही तर Maharashtra मध्ये नाही, येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांची लायकी त्यांना दाखवल्याशिवाय मराठा समाज शांत राहणार नाही. त्यांनी आपल्या मर्यादित बोलावं, संविधानिक पदावर आहेत, मंत्री पदावर आहेत, काय सूक्ष्म लघु विचारधारा त्यांची, फक्त सूक्ष्म फक्त पदाने माणूस मोठा होत नाही, कर्तृत्वाने माणूस मोठा होतो. दादांना चिथवण्याचं, दादांना जाणीवपूर्वक समाजाला राजकीय स्वतःच पोळी भाजण्यासाठी राजकीय पतन होण्याच्या ज्या दृष्टिकोनातून चाललेलं आहे, मराठा समाजाला कुठून कुठे येणाऱ्या काळामध्ये तो त्यांना उत्तर मराठा समाज दिल्याशिवाय राहणार नाही.
जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्त येत आहे आंदोलनानंतर, मग शासन आज जागा झालेलं आहे असं वाटतंय, काय सांगाल?
मराठा समाज आज कुणाला भेटायला पाठवतोय? तहसीलदारला. आज एवढं दादांची तब्येत हालत बेकार झाली, कुणाला पाठवतो? तहसीलदारला. उद्या का तलाट्याला पाठवणार आहेत का तुम्ही? ग्रामसेवकाला पाठवणार आहेत तुम्ही? उद्या लक्षात ठेवा, इतिहास जो आहे तो आतापर्यंत कुणाला माफ नाही केला. Maharashtra राज्य सरकारला आमची विनंती आहे की दादांच्या तब्येती जर कमी जास्त काय झालं तर पूर्णपणे जबाबदार हा Maharashtra राज्य सरकार राहील.
आजच मागासवर्गीय आयोगाचा अहवाल सादर झालेला आहे, काय सांगाल?
आमचं असं मत आहे की आज जो अहवाल आज मराठा मागास आयोगाचा अहवाल जो आज सादरीकरण झाला तो अहवाल 8-15 दिवसाआधी सादरीकरण करू शकत होते, जाणीवपूर्वक का केला नाही? याचं कारण एकच आहे की मराठा समाजाला आरक्षणाची देण्याची जी भावना आहे ती उदासीनता जाणवते कुठे ना कुठे, फक्त चाल ढकल चाललंय पुढे. आज ज्यांना जे आरक्षणाच्या गोष्टी तुम्हाला करायच्या असतील फक्त वल्गना करता. आतापर्यंत 15 दिवसानंतर तुम्ही अध्यादेश काढणार होता, विशेष अधिवेशन घेणार होता, असं काय अडचण आली तुम्हाला की 15 दिवसाची जो तारीख आहे तुमची 15 तारखेची, ती तुम्ही तारीख 20 तारखेला घेण्यात आली, त्याला कारण काय?
20 तारखेला विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे, या संदर्भात काय सांगाल?
20 तारखेला अधिवेशन 15 तारीख दिली आम्हाला, 20 तारखेनंतर मराठा समाजाला काय हातात भेटेल असं या सध्याच्या परिस्थितीमध्ये तर जाणवत नाही. मग डोळ्या बोलतो तोंडाचे पाणी पुसणं केलं, पाणी पुसण्याचं काम राज्य सरकार केलं जाते. विनंती आहे मला मुख्यमंत्र्यांना, तिकडे शिंदेजींना, अजित पवारांना आणि देवेंद्र फडणवीसला, मराठा समाजाचा अंत पाहू नका, नाहीतर जो इतिहास जो इथे मराठा समाज Maharashtra वर पेटला जाईल तो तुम्हाला आवरता येणार नाही. तुमची इच्छा आहे का श्रीलंका करायची आहे? कायदा सुव्यवस्था हातामध्ये निर्माण हाताच्या बाहेर श्रीलंकेची गेली ती Maharashtra त करायची आहे का तुम्हाला? जाणीवपूर्वक राजकीय लोकांच्या काय गोष्टी आयुष्यामध्ये ज्यांचं राजकीय अस्त होत चाललंय त्यांनी जाणीवपूर्वक राजकीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे. ओबीसी मध्ये आणि मराठा समाजामध्ये जातीय तेढ आतापर्यंत लावण्याचा प्रयत्न झाला, पण मराठा समाज संयमच घेतलाय. कायदा सुव्यवस्थेत आतापर्यंत समाज राहिलाय, कायदा व्यवस्था सुव्यवस्थेचा मान ठेवतो, संविधानाचा आम्ही मान ठेवतो. पण उद्या जर चुकीच्या गोष्टी काय सरकार जाणीवपूर्वक मंत्री करत असतील, सरकार त्यांना काय जर अडवणार नसतील तर शेवट मराठा समाजाला ज्या गोष्टी करायच्या नाहीत त्या करायला भाग हे काय लोक पाडतील, याला पूर्णपूर्ण जबाबदार सर्वस्व Maharashtra राज्य सरकार आहे.
शासनाने तारीख पे तारीख जाहीर करत आहे, काय सांगाल?
हो, तारीख पे तारीखच चालू आहे. ती सनी देओलच्या पिक्चर सारखी तारीख पे तारीख. आता किती तारखे झालं मला सांगा? 7 महिन्यामध्ये नरेंद्र मोदी MUMBAIमध्ये आले जरांगे पाटील उपोषणाला बसल्यापासून, पण 7 महिन्यामध्ये गरजवंत मराठ्यांचा जो लढा आहे, 7 महिन्यामध्ये ते एकदाही बोलले नाहीत की जो आर्थिक निकषावर मराठा समाज गरीब आहे त्या आरक्षण केली आहे. मराठा समाज MUMBAI वेळा 3 मध्ये आले. मोदीजींकडून अपेक्षा आहे आम्हाला, Maharashtra सरकारकडून अपेक्षा आहे आम्हाला की मग पण त्या गोष्टी ज्या पद्धतीने आरक्षण दिलं पाहिजे, जो मराठा समाजाचा खेळ बाजार जो मांडलाय ना तो मांडू नये. 3 वेळा ते Maharashtra त आल्यानंतर, MUMBAIमध्ये आल्यानंतर ते एकदा सुद्धा ते बोलले नाहीत की मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी ते एकदाही बोलले नाहीत. हा विचार सुद्धा Maharashtra राज्य सरकारने करावा. आणि या जर उद्या जर तुम्ही कमी जास्त काय गोष्ट झाली तर याला पूर्ण पूर्ण जबाबदार प्रशासन राहील, केंद्र सरकार राहील.